तुमचं रक्त आमचं असून सुद्धा इतकं भेसळ रक्तासारखं तुम्ही कसं वागलात हे मात्र मराठ्याला नाही कळालं. आमच्यासोबत तर नाहीच, पण मिळालंय त्याच्यात सुद्धा समाधान व्यक्त करू देत नाहीत. तुम्हाला आयुष्यात काही देता नाही आलं. एक सांगू का, पंचेचाळीस वर्षाची लढाई जे काहीच करता नाही आलं यांना, पांढरे कपडे घातले आणि मोठ्या गाड्यात हिंडले, फक्त टीव्हीवरती बोलले आणि पुस्तकं वाचले, याच्यातच यांनी यांचं मोठेपण आणि मर्दानगी गाजवली. समाजाला यांना काय देता नाही आलं. मी आणि माझ्या गरीब मराठ्यांनी एका वर्षात अठ्ठावन्न लाख लोकांना आरक्षण दिलं, तीन कोटी मराठे आरक्षणात घातले. मी आणि माझ्या गरीब मराठ्यांनी पुढच्या वर्षात मराठवाड्याचा Hyderabad gazetteer चा जी आर घेतला आणि पश्चिम Maharashtra चं सुद्धा गॅजेटियर घेतलं. दोन वर्षात सगळा मराठा आरक्षणात घातला. आणि जे खरं सांगतो तुम्हाला, पटवून घेत जा, पोरं आपल्याला मोठे करायचे, नाव ठेवणाऱ्याला लेकरं बाळं नाही मोठे करायचे, आपले आपले लेकरं बाळ आपल्याला मोठे करायचे. जे मिळालंय ना, जे मिळालंय ना, जे मिळालंय ना ते पण खूप मिळालंय. गावाचे गावं निघायला लागले, राहिलेले निघतील. समाधानी राहत जा, उताळ वागायचं नको, उताळ वागायचं नको. कुणीतरी सांगायचं सगळंच पाहिजे आपल्याला, मग लोक सगळंही मिळून द्यायनात आणि थोडं थोडं पण मिळून द्यायनात. मी आणि माझा समाज आम्ही बरोबर आमच्या पद्धतीला जाऊन जाऊन डावं टाकून सगळ्यांच्या मुंडक्यावर पाय दिलेत.